थंडी सुरू झाली की शरीराला हवं असतं काहीतरी वॉर्म, क्रीमी आणि हेल्थ बूस्टिंग. आणि आज मी घेऊन आले आहे अशी खीर जी फक्त चवीसाठीच नाही तर Hemoglobin वाढवायला, PCOD, PCOS, hair and skin आणि वेट लॉससाठी पण खूप जबरदस्त. येस, ही आहे हलीम म्हणजेच आळीव खीर. आयर्न, कॅल्शियम, प्रोटीनने भरलेली woman's health Superfood. चला तर मग सुरुवात करूया winter special plus weight loss kheer म्हणजेच हलीम खीर. सर्वात प्रथम आपण हलीम 2 तासासाठी पाण्यात भिजवून ठेवूयात. 2 तासानंतर तुम्ही बघू शकता हलीम छानपैकी फुगलेली आहे, अगदी साबुदाण्यासारखीच मऊसूत. इंग्रेडियंट्स बघून घेऊयात. अर्धा लिटर दूध, 5 ते 6 वेलची, सोक केलेलं हलीम, ड्रायफ्रूट्स, केसर आणि हळद. हळद ऑप्शनल आहे. त्यानंतर एका पातेल्यात दूध तापवण्यासाठी ठेवूयात. दुधाला छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण एक 4 ते 5 मिनिटांसाठी छान उकळून घेऊयात. दूध छान घट्टसर झालेले आहे. आता त्यामध्ये आपण 2 चमचे सोक केलेलं हलीम टाकूयात. हलीम टाकल्यानंतर 3 ते 4 मिनिटे छान शिजू देऊयात. त्यामुळे आपली हलीम छान शिजली जाईल. हलीम छान प्रकारे दुधामध्ये शिजलेली आहे. त्यानंतर केसर टाकूयात. तुम्ही बघू शकता केसरमुळे दुधाला किती सुंदर रंग आलेला आहे.
त्यानंतर वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. त्यानंतर 2 चमचे साखर टाकूयात. साखरऐवजी तुम्ही गूळ किंवा खजूरची पावडर वापरू शकतात. जर तुमचा Hemoglobin कमी असेल, PCOD, PCOSची प्रॉब्लेम असेल, हेअर अँड स्किन वीक वाटत असेल किंवा विंटरमध्ये वारंवार थकवा येत असेल तर ही हलीम अळीव खीर नक्कीच ट्राय करा. नॅचरल आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन आणि वुमन्स हेल्थसाठी तयार केलेली ही विंटर स्पेशल खीर तुमच्या शरीराला खरंच खूप खुश करेल. रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. कुणाला हिमोग्लोबिनची कमी आहे किंवा वेट लॉस सुरू आहे त्यांच्यासोबत नक्की शेअर करा आणि अशाच हेल्दी आणि टेस्टी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वस्थ रहा, खात रहा.